नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी Matichya chuli या मालिकेच्या 3 मेच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र कोर्टामध्ये साक्ष ऐश्वर्या देते आणि ती म्हणू लागते की आमच्या नानांवर जो काही हल्ला झाला आहे, त्यांचं जे किडनॅपिंग केलं आहे, त्याचा आरोप माझ्या वडिलांवर लागला आहे, तो अगदी खरा आहे. तर तेव्हा मात्र आता सयाजी कोर्टामध्ये जोरातच ऐश्वर्या म्हणून ओरडतो. तेव्हा मात्र आता ऐश्वर्या पुढे म्हणू लागते की या सगळ्या मागे फक्त माझे डॅडाच आहे आणि त्यामुळे आता तिच्या वडिलांनाही तिचा प्रचंड राग येतो. दुसरीकडे मात्र आता घरी ऐश्वर्याला घेऊन सारंग येतो आणि तो पुन्हा घरच्यांसमोर आता ऐश्वर्याची बाजू घेते. ही मुलगी अशी आहे की तिने आपल्या वडिलांविरुद्ध साक्ष दिली, म्हणजे ती आपल्या घरची खरी सून आहे. तेव्हा मात्र जानकी म्हणते, जी मुलगी आपल्या वडिलांचीच झाली नाही ती आपल्या परिवाराची काय होणार? आणि असं म्हटल्यावर आता पुन्हा एकदा ऐश्वर्याने तिच्याकडे रागाने बघते आणि जानकीने मात्र पुन्हा एकदा तिचं खरा रंग घरच्यांना दाखवलेला असतो. परंतु आता ऐश्वर्या आणि सारंग मिळून घरच्यांसोबत खूपच मोठा खेळ खेळत असतात आणि घरच्यांना अंधारात ठेवत असतात. इकडे ऐश्वर्यासाठी सारंग घरच्यांसोबतही खोटं वागत असतो की ती मला नको आहे माझ्या आयुष्यात, पण मात्र त्याच्या डोक्यामध्ये वेगळंच काहीतरी सुरू असतो. तो ऐश्वर्याला साथ देऊन पुन्हा आता घरच्यांसोबत नाटक करून पुन्हा तिला घरामध्ये घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.